ST SCचं आरक्षण धोक्यात आलेलं आहे. क्रिमिलेयरचे 8 वर्गीकरण, संपूर्ण देशामध्ये याचा उद्रेक आहे. 21 ऑगस्टला भारत बंदची हाक स्वयंस्फूर्तीने भीमसैनिकांनी दिलेली आहे, बहुजनांनी दिलेली आहे. या भारत बंदला आमचा जाहीर पाठिंबा आहे. ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या कार्यकर्त्यांना, आंबेडकरी समूहाला, SC ST समूहाला माझं आव्हान आहे, आता जर लढलो तरच टिकणार आहे. ज्यांनी आरक्षण धोक्यात आणलंय त्यांना सत्तेवर बसवण्याचं पाप काही SC STच्या नेत्यांनी केलेलं आहे. ते जर भूमिका ठाम घेत होते तर आज ते सत्तेत बसले नसते. त्यांनी सत्तेत बसताच SC STचं आरक्षण धोक्यात आणलेलं आहे. RSS प्रणित भाजप सरकार हे आरक्षण संपवायला निघालेली हे आता उघड झालेलं आहे. सुप्रीम कोर्टाच्या माध्यमातून हे घेतलेले निर्णय आरक्षण संपवण्याच्या दिशेने घेऊन जाणार आहेत, विघटन करणार आहेत, देशव्यापी मणिपूर करणार आहेत, जाती जातीत भांडणं लावणार आहेत. आज जर लढलो नाही तर टिकणार नाही, एवढं लक्षात ठेवा. पुन्हा तुमच्यासाठी लढायला बाबासाहेब येणार नाहीत. बाबासाहेबांनी 4 लेकरं गमावून हे जे काही सामाजिक न्याय आणि सामाजिक स्वातंत्र्य दिलंय ते जिवंत ठेवायचं असेल तर आज लढावं लागेल. बाबासाहेबांनी दिलेलं जात असताना काही जणांना आनंद होतोय, त्यांना त्यांचा इतिहास घडवायचा आहे, त्याच्यामुळे ते बाबासाहेबांच्या इतिहासाला मानत नाहीत. आज भीमसैनिकांना, समाजांना, अनुसूचित जातीच्या वर्गालाच हा लढा हातात घ्यावा लागेल. स्वयंस्फूर्तीने हा बंद जाहीर झालेला आहे, याची कुणीही लीडरशिप करत नाही आणि म्हणून या बंदला ऑल इंडिया पॅन्थर सेनेचा जाहीर पाठिंबा आहे. गावागावात, शहरा शहरात, जिल्ह्या जिल्ह्यात या बंदमध्ये सामील झालं पाहिजे. जिल्हा स्तरावरती जर बंद आयोजित केला असेल, सर्व पक्ष संघटनांनी एकत्र येऊन, संस्थांनी एकत्र येऊन त्यामध्ये सुद्धा कार्यकर्त्यांनी सामील झालं पाहिजे. बॅनर महत्वाचं नाही, नेत्याचा चेहरा महत्वाचा नाही. या मुद्द्यावरती जिथे आंदोलन होतील त्या आंदोलनात सहभागी होण्याचं आव्हान मी आज करतोय. गावामधील लोकांनी, तालुक्यातील लोकांनी, समाज बांधवांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ एकत्र यावं, बाबासाहेबांना अभिवादन करावं आणि या घेतलेल्या निर्णयाचा त्या ठिकाणी रद्द करण्याची भूमिका घ्यावी, चर्चासत्र करावं.
मोठ्या ताकदीने याच्या संदर्भात जे जे आंदोलन होतील त्याचे फोटो, व्हिडिओ व्हायरल करावेत आणि या देशामध्ये अनुसूचित जाती जमातीचं ऐक्य हे मोठ्या प्रमाणात दाखवून द्यावं. धर्माच्या दिशेने वाटचाल सुरू झालेली या देशाची रोखण्याची हीच एकमेव संधी आहे. उद्या 21 ऑगस्टला जर लढलो तरच आपण टिकणार आहे, तेवढं मात्र लक्षात ठेवा. शांतीपूर्ण भारत बंदमध्ये सर्वांनी सहभागी व्हावं आणि हा बंद यशस्वी करावा. जिथे समाजाचे आंदोलन होतील तिथे तुम्ही गेलं पाहिजे आणि आपला असणारं मत मांडलं पाहिजे. 21 ऑगस्टला भारत बंदमध्ये सुप्रीम कोर्टाच्या संदर्भातल्या उपवर्गीकरण असेल, क्रिमिलियर असेल, या मागण्या तर आहेतच, परंतु दलित अत्याचार, आमच्या लेकरांचे हत्याकांड, गायरान जमीन, सामाजिक न्यायाचे शैक्षणिक प्रश्न, आर्थिक प्रश्न याच्या सुद्धा मागण्या घेऊन जिल्हाधिकारी, तहसीलदारांना सुद्धा निवेदन देता आलं तर द्यावं, अन्यथा पुतळ्यावरती एकत्र येऊन समाज बांधवांनी त्या ठिकाणी बॅनर झळकून आपला असणारा विरोध दर्शवावा असं माझं आव्हान या माध्यमातून मी करतोय. ताकदीने 21 ऑगस्टला या भारत बंदच्या ऐतिहासिक लढ्यामध्ये सामील व्हाल, साक्षीदार व्हाल अशी अपेक्षा बाळगतो.